कार्यक्रमातच आहे.
उभं राहण्यापेक्षा हात वर करा.
नाव लिहिलं दिलीप वाचून तुम्हाला त्यांचं नाव तुमचं.
नाव हात वर करा. कार्यक्रम कार्यक्रम काही क्षणात सुरू. आपल्या सातारा जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय पर्यटन आणि खनिकर्म माजी सैनिक कल्याण मंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई साहेब, सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय संतोषजी पाटील साहेब, उपस्थित सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या प्रस्तावनेसाठी सातारा जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी माननीय
या सशस्त्र सेना ध्वजदिन निधी दोन हजार पंचवीस च्या निधी संकलन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाराष्ट्र राज्याचे पर्यटन, खनिकर्म तथा माजी सैनिक कल्याण मंत्री तथा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई साहेब, सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा सैनिक कल्याण समिती माननीय संतोष पाटील साहेब, भारतीय प्रशासनिक सेवा मॅडम, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी सातारा, सातारा जिल्ह्याचे निवासी जिल्हा सैनिक निवासी जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील साहेब, या ठिकाणी जमलेले सर्व, पुढील वर्षीही आपण यापेक्षाही जास्ती जास्त ध्वजदिन निधी संकलन करा अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद.
आदरणीय नामदार शंभूराज देसाई साहेब यांच्या शुभ हस्ते ध्वजनिधी निधी संकलन करून आपल्या सातारा जिल्ह्याचा ध्वजनिधी संकलनाचा शुभारंभ होतोय. मंडळी, उत्स्फूर्तपणे ध्वजनिधी संकलित करावा हा या त्यामागचा हेतू आहे. आपण शंभूराज देसाई साहेबांसाठी आणि जिल्हाधिकारी आदरणीय संतोषजी पाटील साहेब यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आपला ध्वजनिधी संकलनाचा शुभारंभ झाला. या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिक कल्याण मंत्री माननीय आमदार शंभूराज देसाई साहेब संपन्न होतोय.
त्याला फ्लॅग द्या, प्रत्येकाला लावा फ्लॅग. आपला एक जेव्हा ऑफिसर घ्या ना इकडं दुसरा.
या पुढे.
गुड.
धन्यवाद.
इकडे सातपुतेच्याकडे या.
मी आदरणीय हांगे साहेबांना विनंती करतो, आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिक कल्याण मंत्री आदरणीय
फोटो पेपर नाही. किती येणार ऑनलाईन येणार.
नामदार शंभूराज देसाई साहेबांचा
जेव्हा बघा काय
ये ये ये, लोक लोक
शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मान करावा. माननीय मंत्री महोदय साहेबांना सातारा जिल्ह्याचे निवासी उपजिल्हाधिकारी माननीय माननीय अमोलजी सातपुते साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
उपस्थित सर्व बांधवांना विनंती आहे, आज आचारसंहिता नगरपालिका निवडणुकीची सातारा शहरामध्ये लागू असल्यामुळं भाषण मंत्र्याला, राजकीय व्यक्तीला कार्यक्रमात करता येत नसल्यामुळं मला भाषण करता येत नाही. मी या ठिकाणी आलेलो होतो, त्यामुळे भाषण
सन्मान होत आहे. सातारा जिल्हा
ये सर, सैनिक कल्याण.
वा वा वा, मग काय, मग काय.
राज्य शासनाने हांगे साहेबांचा देखील या ठिकाणी सन्मान केलेला आहे. मंत्री महोदय साहेबांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सन्मान होत आहे.
या या या. फार छान.
धन्यवाद. कॉन्स्टेबल पवार अमर शामराव यांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री मुख्यमंत्री सहायता निधीतून एक कोटी रुपयाचा धनादेश दिला जातोय. सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय श्री संतोषजी पाटील साहेबांच्या हस्ते या ठिकाणी हा एक कोटी रुपयाचा धनादेश राज्य शासनाच्या वतीने दिला गेलेला प्रदान केला जातोय. युद्ध जखमी सिपाही सागर हनुमंत इंगवले, सौ निशा सागर इंगवले यांना सन्मान केला जातोय. सौ निशा सागर इंगवले, आदरणीय जिल्हाधिकारी श्री संतोषजी पाटील साहेबांच्या हस्ते सन्मान होत आहे. शहीद जवान कॉन्स्टेबल सुर्वे नवनाथ, राहणार घरातगर, तालुका जावली, जिल्हा सातारा या वीर जवानाचे वीरपत्नी श्रीमती शालन नवनाथ सुर्वे यांना पाच लाख रुपयांचा धनादेश दिला जातोय.
श्रीमती शालन नवनाथ सुर्वे ते आपल्या धनादेशाचा स्वीकार करतील. गतवर्षी ध्वजनिधी संकलनामध्ये लक्षणीय देणगी देऊन ज्यांना त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते, पंचवीस हजार रुपयाचा ध्वजनिधी ज्यांनी दिला सौ प्रभावती विलास कांचोळे आणि डॉक्टर विलास पाच कांचोळे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. पुष्पगुच्छ. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन दोन हजार पंचवीस चे विशेष विशेष गौरव पुरस्कार प्रदान केले जात आहेत. त्या सर्व सत्कार मूर्तींना पुरस्कार देऊन सन्मानित केलं जाते. सन दोन हजार पंचवीस चा विशेष गौरव पुरस्कार सातारा नगरपालिकेचे भूतपूर्व नगर नगराध्यक्ष शंकरजी माळवदे, सतरा वर्ष भारतीय नौसेनेमध्ये सेवा, सोव्हिएत युनियन मध्ये शिक्षण, सोळा महिने दक्षिण ध्रुवावर सेवा बजावलेली.
पटपट घ्या ना रे, पटपट घ्या.
नाही, लवकर घ्या रे. सर, यांनी हॉस्टेलसाठी आपल्या रंगरंगोटी करून दिली आणि ओपन जिम दिलंय ईसीएचएस ला, मुलांच्या हॉस्टेलला, मुलींच्या हॉस्टेलला. त्यांची सक्रिय सतत मदत असते, प्रचंड मदत आहे सर.
चला घ्या.
खूप खूप धन्यवाद.
अंटार्क्टिकाच्या दक्षिण ध्रुवावर सोळा महिने सेवा आणि सेवेच्या दरम्यान एका रशियन शास्त्रज्ञाचा जीव वाचवला. त्यांच्या अतुलनीय कामगिरीबद्दल भारत सरकारने त्यांना शौर्य पुरस्कार देऊन सन्मानित केलेलं होतं. त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. रुपये पंचवीस हजार शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन श्री शंकरराव माळवदे साहेब यांचा सन्मान केला जातोय.
हांगे फास्ट घ्या हांगे.
मंडळी, टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये आपण त्यांचा कौतुक करूया. श्री प्रवीण मानसिंग बर्गे यांना या वर्षीचा विशेष गौरव पुरस्कार दिला जातोय. श्री प्रवीण मानसिंग बर्गे रुपये एक लाखचा धनादेश, पुष्पगुच्छ, शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान होतोय. प्रवीणजी बर्गे यांना विनंती आहे, आपल्या त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं हा स्वीकार केला जातोय. आपल्या सन्मानाचा स्वीकार करतायत त्यांचे कुटुंबीयजन.
चला,
त्याचबरोबर श्री प्रशांतजी कदम, जिल्हा सैनिक संरक्षण समिती सातारा आणि कराडचे वसतिगृह समितीचे सदस्य श्री प्रशांतजी कदम यांच्या विशेष कार्याबद्दल त्यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
नंतर त्यांचं संपूर्ण जिल्हाभर खूप मदत असते माझ्या सैनिकांना, सतत करतात.
वेदांत
खूप समस्या.
शंकर रामचंद्र जाधव त्यांचा पाल्य वेदांत संभाजीनगर महाराष्ट्र येथे खेळला गेलेल्या राज्यस्तरीय सॉफ्टबॉल क्रीडा स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकवलेला हा खेळाडू पंचवीस हजार रुपयांचं बक्षीस या ठिकाणी त्यांना प्रदान केलं जात आहे.
लवकर या. आहे.
श्री दादासो सुरेश बोराटे त्यांचा पाल्य वैष्णव.